आमच्या सगळ्या दीनदलित विमुक्त आदिवासी वंचित घटकातील बहुजनांचे नेते आदरणीय सुरेश अण्णा धस यांचा गेल्या तेवीस तारखेला या विधानसभा मतदारसंघामधून प्रचंड मताने विजय झालेला आहे त्या सभेच्या निमित्ताने आदरणीय सुरेश अण्णांनी भारता भारत देशाला ज्या बाबासाहेबांनी संविधान दिलं त्या संविधानातील कलम एकोणीसनुसार जे अभिव्यक्त स्वातंत्र्य आहे त्या स्वातंत्र्याच्या अनुषंगाने अण्णा संवैधानिक मार्ग म्हणजे भाषेमध्ये त्यांच्या भाषणामध्ये विस्तृत असं भाषण केलेलं परंतु काही समाज कंठक हरामखोर लोकांनी त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी त्या भाषणाचा विपर्यास करून त्यावरती त्या आदरणीय अण्णा आणि आदरणीय अण्णांचं संपूर्ण कुटुंबीय म्हणजे ते कुटुंबीय म्हणजे आमच्या सर्व दीनदलितांसाठी आमच्या माता पित्या समान कुटुंब असलेलं आहे त्या कुटुंबावरती अमानुषपणे अश्लील भाषेमध्ये त्या हरामखोर नराधामाने जे व्हिडिओ व्हायरल केला त्यांचा पुतळ्याचं दहन केलं त्या घटनेचा आम्ही सर्व विविध सामाजिक संघटनेतल्या सर्व आणि अण्णांवर प्रेम करणारे सर्व अन्नप्रेमींनी या ठिकाणी निषेध केलेला आहे आम्ही प्रशासनाला या ठिकाणी विनंती केलेली आहे की संबंधित आरोपी जे आहेत हे कृत्य करणारे त्यांना तात्काळपणे अटक करण्यात यावी नसता आम्ही आजचपासून यांच्यावरती कारवाई न झाल्यास आजपासून आम्ही आष्टी तालुका संपूर्णपणे बंद पाळणार आहोत आणि तो बंद करण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी आता जमा जमा होऊन आम्ही सर्व व्यापाऱ्यांना विनंती करणार आहोत की त्याचा निषेध आपण केला पाहिजे असली जी उपजत औलाद या ठिकाणी निर्माण झालेली आहे की ज्या माणसाला या देशामध्ये संविधानाने अधिकार दिलेला असताना तुम्ही त्यांच्या भाषणाचा विप्रयास करता आणि त्या विपर्यासाचा तुमच्या राजकीय द्वेषापोटी आणि तुम्ही केलेल्या झालेला प्रचंड मताने विजय जो आहे तो तुम्हाला पचत नाही या भावनेतून तुम्ही हा जे केलेलं आहे हे खरंच या देशामधलं निषेधार्थ अस कृत्य आहे त्याचा आम्ही परत एकदा जाहीरपणे निषेध करतो आणि चोवीस तासात गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्यांच्यावर विविध कलमन्वे जे काही आमच्या कडक कारवाई करून संबंधितांना कडक शासन करावं नास्ता या ठिकाणी अन्न प्रेमी जनता तीव्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल अशा पद्धतीचे या आपल्या माध्यमातून मी या प्रशासनाला सांगा चोवीस तासात अटक झाली पाहिजे एकंदरीत सगळ्या बुथवाईज यादी काढल्यानंतर याची पुरावे फरावे ठीक आहे ती देते अण्णा ते पुरावे द्यायचं काम आमच्याकडे पुरावे ते अन्नकडे आहेत अन्न देते त्यांच्या हिशोबाने पण आष्टी मतदारसंघाच्या बुथवाईज यादी काढल्यानंतर लोकसभेला झालेले मत आणि विधानसभेला झालेलं मत ह्याची जर बेरीज केली तर लगेच लक्षात येत आहे की बाबा एकाच्यामुळे झाले आणि हे सगळे मतं पंकजताईला मानणारे आणि भारतीय जनता पार्टीला मानणारे मतं ह्या बूथवर ज्यावेळेस पंकजताई उभ्या होत्या त्यावेळेस एका बूथवर सहाशे सहाशे मतं झाली आणि बजरंग बाप्पाला दो हो दोन तीन दहा बारा अशी मतं झाले त्या ठिकाणी आज त्या सहाशेच्या जागेवर अण्ण डायरेक्ट दोनशे सव्वा दोनशे मतं आणि सिट्टीच्या उमेदवाराला तीनशे साडेतीनशे मतं शेताफावत दिसून येते हे जे काही जे कोणी पुरावे मागते आहे त्यांनी हे बूथ चेक करावे आणि ह्याची अजून मागचा फार मोठा इतिहास आहे हे जे काही लोक आज अन्नाच्या नावाने शिव्या देत आहेत अजून काय करतायत विधानसभेला दोन हजार एकोणीसच्या ज्यावेळेस धनंजय मुंडे पंकजा ताईबद्दल आपशब्द बोलले होते जिल्ह्यातून सगळ्यात पहिल्यांदा आणि मोठा मोर्चा काढणारा हा सुरेश दस होता ते आक्षेपार्य वक्तव्य मी ते बोलत नाही ते ते वक्तव्य बोलल्यानंतर पंकजाताई स्टेजवर रडल्या होत्या आणि त्याच्या विरोधात भीमराव धोंडे साहेब उमेदवार असताना सुरेश अन्नाने सगळ्यात पहिला मोर्चा काढला होता त्या वक्तव्याच्या विरोधात हे अख्खा समाज विसरून केला त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला पंकजा पराभव करणारा धनंजय मुंडे ना ते पराभव कोणी केला हा पराभव विसरून केले आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये फक्त बीड जिल्ह्यात मराठा समाजाच्या वतीने अण्णा एकटेच होते इमानदारीने काम करणारे दुसऱ्या कोणत्या लोकांनी काम केलं आणि तुम्हाला एवढंच जे वावगं वाटतंय ना अन्न नको आहे तर लोकसभेला परळी मतदारसंघातून चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर हजाराची लीड आहे आज धनंजय मुंडे एकशे एक लाख चाळीस हजाराची लीड कशी आहे ह्या गोष्टीचा मी विचार हवा आणि एकतर्फी एक एकूण वाजत नसते एकतर्फी काहीतरी अन्नाच्या बाबतीत टाकून त्यावेळेस पंच्याहत्तर हजार दिलेत ना मुंडे साहेबांनी एवढे मत आज जेवढे मत धनंजय मुंडे साहेबाला पडले तेवढे मत त्यावेळेस पंकजा पडले का आणि समोरचा कॅन्डिडेट तो परळीचा होता ना बजरंग बाप्पा परळीचे नव्हते त्यावेळेस कस काय मतं विरोधात गेले ह्याची बी थोडीशी करा तुम्ही काय आहे तर फक्त एकतर्फी अण्णाच्या बाजूने बोलून हे होणार नाही हे तुम्ही शंभर टक्के सिटीचाच प्रचार केलाय आणि सिटी तुम्ही चालवली ते अजून आमच्याकडे पुरावे आहेत अन्नाकडे बी ते वेळोवेळी देण्यात येतील